नमस्कार मित्रांनो, चला तर आता आपण सुरू करणार आहोत मार्गशीर्ष महिन्याची कथा. त्याच्या आधी नवीन असे छान व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व, 2025मधलं गुरुवार कोणत्या दिवशी आहेत आणि या शुभ महिन्यात नेमके काय करावे. मार्गशीर्ष महिना म्हणजे भक्ती आणि शांती समृद्धीचा काळ. चला तर मग सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना कधी सुरू होतो? 2025मध्ये मार्गशीर्ष महिना 21 नोव्हेंबर शुक्रवारपासून सुरू होतो. हा महिना 20 डिसेंबर 2025 शनिवारपर्यंत चालेल. हा संपूर्ण महिन्यात गुरुवार अत्यंत शुभ मान. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर 2025, दुसरा गुरुवार 4 डिसेंबर, तिसरा गुरुवार 11 डिसेंबर, चौथा गुरुवार 18 डिसेंबर. प्रत्येक गुरुवार हा लक्ष्मी प्राप्तीसाठी, धन समृद्धीसाठी आणि घरातली शांततेसाठी फार शुभ मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवार काय करावे? सकाळची पवित्र स्नान. गुरुवारी लवकर उठून स्नान करावे. घर स्वच्छ ठेवावे. महिन्यात शुद्धता राख. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुळशी पूजन. तुळशीच्या कुंडाला पाणी घालावे, हळदी कुंकू लावावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. तुळशी पूजन केल्याही घरातले नकारात्मक ऊर्जा दूर होते. गुरुवारी माता लक्ष्मीचे स्तुती, लक्ष्मी अष्टक किंवा लक्ष्मी स्तोत्र म्हणावे. लक्ष्मी पूजनामुळे घरात धन, सुख आणि समृद्धी वाढते असं मानले जाते. मार्गशीर्ष गुरुवारी उपवास करणे अत्यंत शुभ मानले जाते. फळाहार आणि किंवा साधं आहार घेऊन व्रत पाळावे. अन्नदान, वस्त्रदान, तांदूळ, गूळ किंवा साखर दान करावे. खूप फलदायी असते. दान केल्याने पैसे होत असून पुण्याची वृद्धी होते. संध्याकाळी घरात मुख्य दारात दिवे आणि तुळशीपुढे दिवे लावावेत. दीपदानाने घरात लक्ष्मी कटाक्ष येतात अशी मान्यता आहे. गुरुवारी नवीन काम सुरू करणे, बगत आणि सोनं चांदी खरेदी करणे किंवा कोणत्याही शुभ गोष्टीची सुरुवात करणे अत्यंत मंगलमय जाते. मार्गशीर्ष महिना हा केवळ सण उत्सवाचा नाही, तर घरातली शांतता, सुख समृद्धीसाठी एक विशेष काळ आहे. गुरुवारी केलेलं थोडंसं पूजन, प्रार्थना आणि दान आपल्या जीवनात मोठा बदल घडवते. यावर्षी हा महिना 21 नोव्हेंबरला सुरू होतो.
20 डिसेंबरला संपेल आणि त्यात 4 शुभ गुरुवार येतील. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणखी धार्मिक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. जय माता लक्ष्मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा.